नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Daily Use ninety nine English Sentences with Marathi Meaning. आपण दररोज बोलल्या जाणारे नव्याण्णव असे सोपे आणि मराठी अर्थासह आपण वाक्य बघणार आहोत. सुरू करूया आपण या व्हिडिओला. Read this, हे वाच किंवा हे वाचा. Let me in, मला आत येऊ दे. Tell me, मला सांग किंवा मला सांगा. Let us go, आम्हाला जाऊ द्या. Why not, का नाही. We lost, आम्ही हरलो. Be quiet, शांत हो किंवा शांत व्हा. Let us in, आम्हाला आत येऊ द्या. Wake up, जागे व्हा किंवा जागा हो. We know, आम्हाला माहीत आहे. It rained, पाऊस पडला. Leave now, आता निघ किंवा आता निघा. You won, तू जिंकलास किंवा तू जिंकलीस. Who ate, कोणी खाल्लं. How are you, तू कसा आहेस. I am man, मी माणूस आहे. I use it, मी ते वापरतो. I am awake, मी जागा आहे. I am lazy, मी आळशी आहे. I will try, मी प्रयत्न करेन. I can run, मी धावू शकतो. It's our, आमचं आहे किंवा आपलं आहे. I got fat, मी जाडा झालो. I am quiet, मी शांत आहे. Who won, कोण जिंकलं. I can go, मी जाऊ शकतो. I forget, मी विसरलो.
Who won? कोण जिंकलं? I can go. मी जाऊ शकतो. I forgot. मी विसरलो. I will go. मी जाईन. I got it. मला मिळालं. I am bored. मला कंटाळा आला आहे. I am late. मला उशीर झाला. I met him. मी त्याला भेटलो. I am poor. मी गरीब आहे. Who will go? कोण जाईल? I want this. मला हे हवं आहे. Who is Santosh? Santosh कोण आहे? I like both. मला दोन्ही आवडतात. I forget it. मी ते विसरलो. I had a cat. माझ्याकडे एक मांजर होती. Go have fun. जा, मजा कर. Who is that? ती कोण आहे? You idiot. मूर्खा. We are fine. आम्ही बरे आहोत. I know this. मला हे माहीत आहे. Come quick. लवकर ये किंवा लवकर या. Come in. आत ये किंवा आत या. I want more. मला अजून हवंय. Don't look. बघू नकोस. Ask anyone. कोणालाही विचार. Don't move. हलू नकोस किंवा हलू नका. Birds sing. पक्षी गातात. Fire burns. आग जळते. I can read. मी वाचू शकतो. Forget him. त्याला विसर. You tried. तू प्रयत्न केलास.
He is late. त्याला उशीर झाला आहे. Come again. पुन्हा या किंवा पुन्हा ये. He is nice. तो चांगला आहे. He laughed. तो हसला. I trust Dinesh. माझा दिनेशवर विश्वास आहे. He is smart. तो हुशार आहे. डेफिनेटली. नक्कीच. I am a man. मी माणूस आहे. I remember. मला आठवतं. I knew that. ते मला माहीत होतं. You drive. तू चालव. I eat rice. मी भात खातो. I like tea. मला चहा आवडतो. I smell gas. मला गॅसचा वास येतोय. I made tea. मी चहा बनवला. I am twelve now. मी आता बारा वर्षाचा आहे. I miss you. मला तुझी आठवण येते. Who is she? ती कोण आहे? I ran away. मी पळून गेलो. Fill it up. भरून टाक. I screamed. मी किंचाळलो. I am a poet. मी कवी आहे. I was good. मी चांगला होतो. I am hungry. मला भूक लागली आहे. I was late. मला उशीर झाला होता. You may go. तुम्ही जाऊ शकता. I will leave. मी निघेन किंवा मी निघून जाईन. I see that. हे मला दिसतंय. Look at me. माझ्याकडे बघ. Who is here? कोण आहे इथे? Quiet down. शांत हो किंवा शांत व्हा. Let Dinesh in. दिनेशला आत येऊ दे. It is time. वेळ आहे का? Be careful. सावध रहा. I will start. मी सुरुवात करेन. He is here.
तो इथे आहे. I am scared. मी घाबरलोय. I am sleepy. मला झोप आली आहे. Look there. तिथे बघ किंवा तिथे बघा. Forgive Rita. रीताला माफ कर. I can do it. मी करू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याचं लेखन करा आणि वाचन करा. Thank you.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.